नमस्कार सर्वांना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. जर तुम्हाला या योजनेबद्दल तुमची प्रोफाईल अपडेट होत नाहीये, तुमच्या प्रोफाईल अपडेट करण्यामध्ये तुम्हाला काही अडचणी जात आहे, तर अशी सगळ्यासाठी तुम्हाला एकमेव पर्याय म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं कॉलिंगचे जे ऑप्शन आहे, तर यामध्ये तुम्हाला ईमेल I D दिलेली आहे. तर ह्या ईमेल I D वर तुम्ही कॉल करू शकता. तुमची जी पण काही कोणाचा आधारमध्ये प्रॉब्लेम आहे, कोणाचं व्हेरिफिकेशन होत नाही, कोणाला ओ टी पी येत नाही, तर ह्या ईमेल I D वर तुम्ही त्यांना ईमेल करा. त्याच्यानंतर तुम्हाला टोल फ्री नंबर सुद्धा दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, याच्यावर सुद्धा कॉल करून तुम्ही विचारू शकता. त्याच्यानंतर इथं पण हा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे one eight zero zero one two zero eight zero four zero. तर या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करून तुम्ही तुमची अडचण या कौशल्य विकास विभागाला सांगू शकता. तर जर कोणाला प्रोफाईल अजून सुद्धा लॉग इन करताना अडचण येत आहे, तर त्यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे. तर इंटरनल लॉग इन, जे तुम्ही इंटरनल लॉग इन आहे, इथं युजर I D मध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि इथं पासवर्ड तुमचा टाकायचा आहे. इथं टाकल्यानंतर हा कॅप्चर कोड भरून घ्यायचा आहे. ज्यांच्याकडे युजर I D आणि पासवर्ड जर ज्यांना माहित नाही, तिथं फॉरगेटचं ऑप्शन आहे. तिथं फॉरगेटवर ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं युजर नेम विचारतं, म्हणजेच तुमचा आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. इथं त्यांनी लिहिलेलं आहे बघा चांगलं, युजर नेम मध्ये Aadhaar number and will send you O T P reset your password. तुमचा पासवर्ड रिसेट करण्यासाठी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवर जो तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्याला ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि तुमचा नवीन पासवर्ड जनरेट करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा पासवर्ड जनरेट करू शकता. आणि नंतर पासवर्ड जनरेट झाल्यानंतर इथे युजर I D मध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, पासवर्ड मध्ये तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि हा कॅप्चर कोड भरून घ्यायचा आहे. हा कॅप्चर कोड भरून घेतल्यानंतर तुमचं लॉग इन होईल, तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल आणि तुमचा प्रोफाईल ओपन होईल. अजून सुद्धा वेबसाईट चालू आहेत. भरपूर साऱ्या प्रशिक्षकांना वाटत आहेत की वेबसाईट बंद आहे, तर तुमचं वेबसाईट सुरू आहे, फक्त तुमचा मोबाईल नंबर लिंक आहेत का तो व्यवस्थित बघा. जर तुमचा मोबाईल नंबर जर व्यवस्थित लिंक असेल, म्हणजे मोबाईल नंबर लिंक असेल, तर तुम्हाला प्रोफाईल लॉग इन करताना अडचण येणार नाही.
आता ही जी इथं इंटरनल लॉग इन आहे त्या इंटरनल लॉग इन वर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता इंटरनल लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं युजर I D, password आणि हा कॅप्चर कोड भरून घ्यायचा आहे. तो भरल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल. मी तुम्हाला सांगितलेलं होतं तुमचा जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्याला ओ टी पी येतो, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आणि व्हेरीफाईड म्हणायचं. आता इथं तुम्ही इकडे बघू शकता की तुम्हाला dashboard, my profile, apply for job, employer response आणि रिपोर्ट अशा वेगवेगळ्या टॅब आहेत. आता ज्यांचं काही अडचणी आहेत, ज्यांच्या डॉक्युमेंट अजून व्हेरिफिकेशन झालेलं नाहीये, त्यांनी इथं माय प्रोफाईल या बटनावर क्लिक करायचं आहे. तर माय प्रोफाईल यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची पर्सनल डिटेल इथं एवढे कॉलम येणार, तुमची personal detail, address detail, qualification detail, bank detail आणि डॉक्युमेंट. आता कशा कोणाकोणाला ही बँक डिटेल सुद्धा म्हणजे बँक डिटेल आता ऑप्शन बंद झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आधार नंबर तुमचा, तुमचं फुल नेम वगैरे हे टिकून टाकून आलेलं असेल, एज, मोबाईल नंबर हे तुम्हाला स्वतः जर तुम्ही भरलेलं नसेल तर भरावं लागणार आहे. आता काहींचा कोणाचा आधार नंबर चेंज करायचा आहे तर तुम्हाला स्वतः नाही चेंज करता येणार, त्यासाठी तुम्हाला कौशल्य विकास विभागालाच भेट देणार द्यावा लागणार आहे. तुम्ही इथं तुमची मोबाईल नंबर, तुमची कास्ट वगैरे चेक करून घ्या आणि प्रत्येक वेळी अपडेट या बटनावर क्लिक करा. तुमचा ऍड्रेस वगैरे इथं ऍड्रेस दिलेला आहे तो भरून घ्या. तुमची क्वालिफिकेशन डिटेल, क्वालिफिकेशन डिटेल योग्य टाका. जर तुमचं एच एस सी झालेलं आहे म्हणजे तुमची बारावी झाली असेल तर बारावी टाका. तुमचं जर ग्रॅज्युएशन झाले असेल तर graduation, M Com, M A, B Ed, D Ed जे झालेलं आहे ते व्यवस्थित तुम्ही इथं टाकून घ्या. I T I झाला असेल आणि अपडेट या बटनावर क्लिक करा. आता डॉक्युमेंट, कोणकोणते डॉक्युमेंट, त्याच्यामध्ये तुम्हाला जे मेंडेटरी डॉक्युमेंट होते त्याच्यामध्ये तुमचं डोमेसाईल आहे, एज्युकेशन सर्टिफिकेट असेल, तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, म्हणजेच लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे तुमची टी सी आहे, आधार कार्ड आहे, हे डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आहे. त्याच्यामध्ये जोडल्यानंतर तुम्हाला फॉर्म हा सबमिट करायची, जी प्रोफाईल आहे तुमची सबमिट करायची. सबमिट केल्यानंतर तुम्हाला ती अप्रूव्हल होणार आहेत. हे डॉक्युमेंट जे तुम्ही देता आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला क्लिअर दिसता का दिसले पाहिजे. जर तुमचे डॉक्युमेंट क्लिअर दिसत नाहीये तर क्लिअर दिसले नाही तर तुमची जी आहे तर ती प्रोफाईल अप्रूव्हल होणार नाही. त्यासाठी तुम्हाला क्लिअर डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. क्लिअर डॉक्युमेंट अपलोड केल्यावरच तुमची प्रोफाईल अपडेट होणार आहे. तर या संदर्भात जर कोणाला जर प्रोफाईल अपडेट करताना अजून सुद्धा जर प्रॉब्लेम येत असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही एक कॉल करा, व्हॉट्सअपवर तुमचा स्क्रीनशॉट पाठवा, आपण नक्की तुमची प्रोफाईल अपडेट करून देऊ. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट करा. धन्यवाद.